नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण राळे आणि गूळ वापरून पारंपरिक पद्धतीची sanjori कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर sanjori बनवण्यासाठी इथे मी एक वाटी राळे घेतलेत. तर हे राळे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर असे फॅनखाली सुकवून घेतलेत. तर असे धुवून सुकवूनच घ्यायचे. धुतल्यामुळे त्यामध्ये जे बारीक खडे वगैरे असतात ते निघून जातात. तर हे राळे आहेत ना आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर कढई पण चांगली गरम झाली आहे, त्यामध्ये आता हे राळे आहेत ना ते टाकून घेतलेत मी. आणि आता सतत हलवत, एकदम गॅस असा फास्ट नाही करायचा आहे, मीडियम गॅसवरतीच आता हे राळे आहेत ना सतत हलवत चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे राळे मी पाच ते सहा मिनिट सतत हलवत असे भाजून घेतलेत. तर ते आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि आता पूर्ण असे थंड करून घ्यायचे ते आपल्याला. आणि थंड केल्यानंतरच मग ते मिक्सर करायचे. तर हे राळे ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आहे ना मिक्सरला वाटून घ्यायचे. पण वाटताना असं खूप असं बारीक पीठ नाही करायचं आहे, थोडे असे रवाळच वाटायचे. ते वाटल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता राळे मी वाटून घेतलेत आणि एकदम असे बारीक नाही वाटलेत, आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे असे वाटून घ्यायचेत. तर हे वाटलेले राळे आहेत ना आता चाळणीमध्ये घालून चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळं काय होतं, थोडेफार असे मोठे राळे राहिले असले तर निघून जातात ते आणि मस्त असे बारीक आपल्याला पुढे ती तयार भेटते. तर इथे सर्व राळे आता मी वाटून घेतले. तर हे पीठ आहे ना आता मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं पीठ मोजूनच घ्यायचं, त्यानुसारच आपल्याला गुळाचं प्रमाण क-, ठरवता येतं. तर इथे मी राळे वाटलेले मोजून घेतलं तर ते एक वाटी आणि थोडंसं असं दोन तीन चमचे भरले. तर एक वाटी पीठ आहे ना आपल्या इथं, त्यासाठी मी एक वाटीच गूळ घेतला आहे, कारण हे बाकीचं काही थोडंच पीठ आहे त्यामुळे एकच वाटी गूळ घेतला आहे मी. तर आता कढईमध्ये आहे ना गूळ घालायचा आहे आणि गूळ घेताना आहे ना पूर्ण असा बारीक चिरूनच घ्यायचा, त्यामुळे तो पटकन वितळतो. आणि त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे, तर खूप असं पाणी नाही घालायचं आहे, मी ते तीन ते चार चमचेच फक्त पाणी घातले. तर इथे आहे ना आता गूळ आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचा आहे, बिलकुल अशी उकळी वगैरे नाही काढायची आहे, पाकसुद्धा नाही करायचा आहे. तर इथे तीन चार मिनिटामध्येच तुम्ही बघू शकता पूर्ण असा आता गूळ वितळला आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि हे मिश्रण आहे ना गुळाचं आता पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मोठा बाउल घेतला आहे मी, त्यामध्ये राळ्याचं पीठ टाकून घ्यायचं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ खूप जास्त नाही घालायचं, उगाच चिमूटभरच घालायचं, त्यामुळे चांगली चव येते. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घेतली आहे, तीसुद्धा घातली आहे आता. तर सुंठ पावडर मीठ वगैरे घातल्यानंतर आहे ना सर्व पिठामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इकडे आपलं गुळाचं मिश्रण आहे ते सुद्धा आता थंड झालं आहे. तर गुळाचं मिश्रण घालताना आहे ना असं गाळून घालायचं, म्हणजे गुळामध्ये काही थोडाफार असा कचरा असतो तो सुद्धा निघून जातो. आणि घालताना आहे ना सर्व मिश्रण एकदम नाही घालायचं, पहिलं असं थोडंच मिश्रण घालायचं आहे.
राहिलेलं मिश्रण आहे ते असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि जेवढं मिश्रण घातले ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला, कारण एकदम घातलं तर पातळ व्हायची शक्यता असते, म्हणून पहिलं असं थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं, लागलं तरच असं बाकीचं टाकायचं. तर आता गुळाचं मिश्रण टाकल्यानंतर मी कलथ्याने सर्व मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पण अजून ते सुक्कंच आहे, त्यामुळे मी आता हे बाकीचं गुळाचं मिश्रण आहे ते सुद्धा टाकून घेते. तर इथे मी सर्वच गुळाचं पाणी ना ते आता मिश्रणामध्ये टाकून घेतलं आणि आता परत असं उलथणीने सर्व मिक्स करून घेतलं. तर सध्या हे असं ओलं वाटतंय आपल्याला, पण हे राळ्याचं पीठ आहे ना पूर्ण असं शोषून घेतं सगळं मिश्रण आणि नंतर आपोआप असं सुक्कं होतं, त्यामुळे व्यवस्थित आता मिक्स करायचं आणि अर्धा एक तास आहे ना हे मिश्रण असंच बाजूला ठेवून द्यायचं आणि नंतर पाहायचं तर बरोबर असं सुक्कं होतं ते. जेव्हा आपण असं गुळाचं पाणी घालतो ना तेव्हा असंच ओलं पाहिजे, जरा एकदम सुक्कं नाही पाहिजे. तर हे आता मिश्रण ना झाकून आपण अर्धा तास बाजूला ठेवूया. तर आपल्याला आता पुरीसाठी लागणारं पीठ मळायचं आहे. तर सांजोरीचं पीठ मळण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. तर इथे मी गव्हाच्या पिठाच्याच करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मैदा, रवा असं मिक्स वापरू शकता, पण आम्ही नेहमी असं गव्हाच्या पिठाचंच करतो, त्यामुळे मी इथे गव्हाचं पीठ घेतले. आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आहे ना एक दोन चमचे आहे ना तेल घालायचे त्यामध्ये. तर इथे मी एक दोन चमचे तेल आहे ना गॅसवरती मस्त असं कडकडीत गरम करून घेतले. असं गरम तेलाचं मोहन घालायचं, त्यामुळे काय होतं पुऱ्या आहेत ना अशा खुसखुशीत होतात चांगल्या. तर मोहन टाकल्यानंतर ते तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गरम असतं त्यामुळे सुरुवातीला असं चमच्यानेच थोडं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने थोडंफार मिक्स झालं का मग ते मोहन आहे ना हातानेच असं सर्व पिठाला चोळून घ्यायचं. तर इथे मी आता सर्व मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं आहे. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना आहे ना खूप असं सैल नाही मळायचं आहे. आपण चपाती बनवतो ना त्यापेक्षा थोडं असं घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण खूप पातळ असलं तर मग पुऱ्या फुटतात. त्यासाठी आहे ना पीठ थोडं असं घट्टच मळायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी असं दाटसर घट्ट पीठ मळून घेतलं आहे आणि थोडं त्याला तेलाचा हात लावून परत असं थोडं मळून घेतलं आहे. इथे पीठ मळून तयार आहे, त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि पीठ पण अर्धा तास मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही बघू शकता सारण हे आपलं पूर्ण असं घट्ट झालं आहे. गुळाचं पाणी पूर्ण ह्या राळ्याच्या पिठाने असं शोषून घेतलं आहे आणि एकदम सुक्कं झालं आहे. तर ते आता व्यवस्थित असं चमच्याने ना काढून घ्यायचं, असं घट्ट बसतं खाली. चमच्याने व्यवस्थित सगळं असं काढून घ्यायचं आणि हाताने परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा बनवलं होतं तेव्हा बघितलं ना तुम्ही किती पातळ होतं आणि आता बघा किती सुक्कं झालं आहे. तर अजून पण थोडंसं ओलसर आहे, पण एवढं असं चालतं पुरी करण्यासाठी. आणि पाहिजे तर तुम्ही अजूनसुद्धा अर्धा तास ते साईडला ठेवू शकता. तर आता हे सर्व सारण आहे मी हाताने असं मळून घेते व्यवस्थित. एकदम आपण पुरणपोळी करतो तसंच असं पुरणासारखं तयार झालं आहे. आणि यापेक्षा अजून तुम्हाला सुक्कं पाहिजे असेल ना तर अजून अर्धा तास तरी राहून द्यायचं असंच, पण मी आता हे असंच आहे याच्याच पुऱ्या करणार आहे.
तर इथे पीठ पण अर्धा तास आपलं चांगलं भिजले, ते परत असं थोडं मळून घ्यायचं, मऊ करून घ्यायचं थोडं. बघा मळताना थो किती असं आपण घट्ट मळलं होतं, आता ते अर्धा तास भिजल्यानंतर अजून थोडंसं सैल झाले. तर असंच पाहिजे, खूप असं सैलसुद्धा नाही आणि खूप असं घट्टसुद्धा नाही. तर इथे आपलं पीठसुद्धा तयार आहे आणि sanjori बनवण्यासाठी सारणसुद्धा तयार आहे. तर लगेचच सांजोऱ्या बनवून घेऊ. तर सांजोऱ्या बनवताना आहे ना, जे आपण पीठ मळलं आहे त्यामधील एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा. तर आपण नेहमी पुऱ्या करतो ना त्यापेक्षा थोडासा गोळा मोठा घ्यायचा, खूप छोटा नाही घ्यायचा आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे मी अशा अशा खूप सांजोऱ्या ह्या मोठ्या नसतात, मीडियम आकाराच्याच असतात. तर तो गोळा घेतला की मग पिठामध्ये व्यवस्थित असं बुडवून घ्यायचा आणि आपण पुरणपोळीला जशी वाटी करतो त्याप्रमाणे पिठाची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी तयार झाली की जे आपण सारण बनवले त्या वाटीमध्ये असं भरून घ्यायचं आहे आणि सारण भरलं की व्यवस्थित असं वाटी बंद करून घ्यायची आहे. वाटी बंद करत असताना मध्येच असं सारण थोडंसं दाबून घ्यायचं आतमध्ये, म्हणजे ते बाहेर येत नाही. आणि बरोबर असं गोल गोल फिरवत वाटीचे पूर्ण तोंड आहेत ते असं बंद करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते असंच त्या गोळ्यावरतीच दाबून घ्यायचं आहे. तर इथे आपला उंडा तयार आहे. लगेचच sanjori लाटून घेऊया. तर असा पिठाचा गोळा तयार झाला की परत असं व्यवस्थित पिठामध्ये सर्व बाजूंनी बुडवून घ्यायचा. व्यवस्थित असं पिठामध्ये मी उंडा बुडवून घेतला आहे आणि परत असं हाताच्या बोटांनी ना व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. त्या आतमध्ये जे आपण सारण भरलं आहे ते सर्व बाजूंनी व्यवस्थित असं पसरलं पाहिजे. आणि मग लाटणं घेऊन ये ना व्यवस्थित असं हलक्या हाताने ना ही sanjori लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर अशी sanjori उचलून जर फिरवता येत नसेल ना तर डायरेक्ट पोळपट फिरवायचं, पण हा आमचा पोळपट आहे ना थोडा जड आहे, त्यामुळे मी अशी सांजोरीच अशी हलक्या हाताने फिरवते आहे. तर इथे आपली एक sanjori आता लाटून झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता सारण असं सर्व बाजून व्यवस्थित पांगले. आणि सांजोऱ्या करता करताच आहे ना मी गॅसवरती तेलसुद्धा तापत ठेवलं होतं, कारण ह्या सांजोऱ्या आहे ना खूप अशा आपण जास्त वेळ लाटून ठेवू शकत नाही, नाहीतर मग त्या तळताना फुटतात. म्हणून खूप अशा सांजोऱ्या लाटून नाही ठेवायच्या, जास्तीत जास्त दोन किंवा तीन एवढ्याच अशा लाटून ठेवायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. तर इथे एक अजून एक sanjori मी तुम्हाला करून दाखवते. फक्त इथे सांजोऱ्या करताना आहे ना गुळाचं प्रमाण असंच ठेवा, कारण का अजून जास्त गूळ घातला तर मग त्या सांजोऱ्या आहेत ना फुटतात. म्हणून एक वाटी जर पीठ असेल ना तर एकच वाटी गूळ घाला, किंवा त्यापेक्षा थोडा कमी घातला तरीसुद्धा चालेल जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर, पण जास्त घालू नका. तर इथे आपली दुसरी sanjoriसुद्धा लाटून झाली आहे. इकडे कढईमध्ये तेलसुद्धा चांगलं तापले. तर तेल तापले की नाही बघण्यासाठी इथे मी थोडंसं पीठ टाकलं तेलामध्ये, ते ते लगेच वरती आले, म्हणजे तेल चांगलं तापलं आहे आपलं. आता त्यामध्ये sanjori सोडून घेतली मी.
तर sanjori तेलामध्ये सोडली की थोडंसं झाऱ्याने हलकंसं असं दाबायचं, त्यामुळे ती लगेच अशी फुगून वरती येते. खूप असं जोरात नाही दाबायचं, नाही तर sanjori फुटून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी टम्म फुगली आहे sanjori. तर एका साईडने थोडी लाल झाली की लगेच असं पलटी करून घ्यायचं. वाव, छान झाली आहे. आता दुसऱ्या साईडने पण थोडी अशी लाल होईपर्यंत तळून घ्यायची. आणि गॅस आहे ना खूप फास्ट नाही ठेवायचा, थोडासा मिडियमच ठेवायचा, मग त्या मस्त असे व्यवस्थित तळतात. तर परत एकदा उलट पुलट करून आहे ना मी ही sanjori मस्त अशी तळून घेतली आहे. तर इथे दोन्ही साईडनी sanjori मस्त अशी मी तळून घेतली आहे. छान लालसर कलर आलाय. ते आता एका डिशमध्ये काढून घेते. काढताना आहे ना पूर्ण असं तेल निथळून काढायचं. मस्त झाली आहे. तर बाकीच्या सांजोऱ्या आहेत ना त्या पण मी आता अशाच तळून घेते. आणि सांजोऱ्या करताना आहे ना एक जणाने लाटून दिलं आणि एक जणाने तळलं ना तर मस्त होतात एकदम, बिलकुल अशा फुटत नाही. त्यामुळे ना खूप अशा सांजोऱ्या बिलकुल अशा लाटून नाही ठेवायच्या, नाही तर त्या फुटतात मग. आणि इथे तुम्ही बघितलं ना मी भरपूर असं सारण भरले तरीसुद्धा सांजोऱ्या अशा फुटल्या नाही, मस्त अशा टम्म फुगल्यात. तर इथे दुसरी सांजोरीसुद्धा आपली मस्त तळून झाली आहे. दुसरी सांजोरीसुद्धा आता मी डिशमध्ये काढून घेते. आता बाकीच्या सर्व सांजोऱ्या झाल्यानंतर आपण पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व सांजोऱ्या करून घेतल्यात आणि थोडंसं सारण शिल्लक राहिले ते आता असंच ठेवले मी, त्याच्यानंतर बनवेन. तर इथे आपल्या मस्त अशा खुसखुशीत सांजोऱ्या तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात चवीला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.